आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेमतेम 8 ते 9 दिवसांनी एप्रिल महिना सुरू होणार आहे. चालू आर्थिक वर्ष हे येत्या 31 मार्चला संपणार असून 1 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. मार्च महिना हा चालू आर्थिक वर्षातील शेवटचा महिना असून येत्या 1 तारखेपासून अर्थात 1 एप्रिल नवीन आर्थिक वर्षापासून अनेक महत्त्वाचे बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेवर होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया काय होणार आहेत बदल. नंबर 1, SBI बँकेच्या ग्राहकांसाठी we care योजना. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI bank ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष SBI we care मुदत ठेव योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 5 वर्ष आणि त्याहून अधिक कालावधीसाठी मुदत ठेवीवर 7.5% व्याजदर दिले जाते. या विशेष FD योजना SBI we care मध्ये गुंतवणुकीची अंतिम मुदत ही येत्या 31 तारखेला म्हणजेच 31 मार्च 2024 रोजी संपणार आहे. नंबर 2, आधार कार्ड धारकांना मोठा दिलासा. आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात UIDAI ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. सरकारने फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा 3 महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशातील कोट्यावधी आधार कार्ड धारकांना मिळणार आहे. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने या संदर्भात अलीकडेच मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व नागरिकांना व आधार कार्ड धारकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना 14 जून 2024 पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. लक्ष द्या, महत्वाचे म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत म्हणजे फ्रीमध्ये अपडेट फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. नंबर 3, येत्या 31 तारखेपर्यंत हे महत्वाचे काम करून घ्या, अन्यथा मोठे नुकसान देखील होऊ शकते. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजे PPF, Sukanya Samriddhi योजना SSY आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS योजनेच्या गुंतवणूकदारांना म्हणजे खातेदारांना आपली खाती सक्रिय ठेवण्यासाठी म्हणजेच खाती चालू ठेवण्यासाठी प्रत्येक आर्थिक वर्षात म्हणजेच 31 मार्च पर्यंत किमान रक्कम खात्यात जमा करावी लागेल. ही किमान वार्षिक रक्कम जमा न केल्यास त्या खातेदारांचे खाते बंद केले जाऊ शकते, म्हणजे त्यांचे खाते गोठवले जाऊ शकते आणि त्यांना दंड देखील आकारला जाऊ शकतो. त्यामुळे वरील बचत योजनेत दंड टाळण्यासाठी किमान रक्कम खात्यात ठेवावी लागणार आहे. SSY Sukanya Samriddhi योजनेमध्ये प्रत्येक आर्थिक वर्षात किमान 250 रुपये ठेव आवश्यक आहे. तर PPF खात्यात प्रत्येक आर्थिक वर्षात 500 रुपये जमा करणे बंधनकारक आहे. तर NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या खातेदारांना NPS खात्यात किमान 1000 रुपये जमा करणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर त्यांचे खाते फ्रीज केले जाते. आता नंबर 4, इंधन व गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. या महिन्यात म्हणजे मार्च महिन्यात सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केलेली आहे, म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. आता सोमवार येत्या 1 तारखेला म्हणजेच 1 एप्रिल रोजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होतील, त्यात पुन्हा बदल होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.